मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. इकडं आहे ती वेलवेटची रेड कलरची नऊवारी आणि त्याला लेस ब्लॅक आहे आणि हे असं शिवलेलं आहे. हे मी शिवलेलं नाही आहे, हे दुसऱ्याने शिवलेलं आहे. त्या मापानुसार दुसरी साडी रेडी करायची आहे. ती आहे डार्क बॉटल ग्रीन आणि त्याला असा पिंक सुंदर अशी लेस दिलेली आहे. असं जवळ घेतलं की हा काळा वाटतो, ॲक्च्युली काळा नाही आहे, तो ग्रीन आहे, डार्क बॉटल ग्रीन आणि अशी लेस आहे. तर हे मला ऑर्डर आलेली आहे, हे त्यांनी पाठवलेलं आहे, मला फक्त शिलाई करून द्यायचं आहे. ह्याच्यामध्ये ही वेगळी लेस वापरले, काय कारण आहे माहिती नाही, किंवा ते हे झालं असेल. आणि हे असं आहे. तर अशामध्ये सुद्धा आम्ही साड्या रेडी करतो. आणि हे वेगवेगळं लेस वापरलं, इवन काष्टाला वेगळं आहे, ह्याला वेगळं आहे. हे सविस्तर मी व्हिडिओमध्ये दाखवेन. आता हे ऑर्डर देतात तेव्हा त्यांच्याकडे मापं किंवा हे घ्यायला नसतात, तेव्हा हे डायरेक्ट असं पाठवलेलं आहे माझ्याकडे. आणि हे आहे त्यांनीच खरेदी केलेले. लेसची क्वालिटी खूप छान आहे. वेलवेटवरती हा वर्क केलेला आहे आणि इकडे हे गोल्डन लेस आहे. आणि ही आहे, ही कोणती साडी आहे, ही काष्टामध्ये येते नऊवारीत. आणि ही मला त्या मापानुसार ही मला शाही मस्तानी शिवायचे आणि ते हे दोन दोन इंच लुजिंगमध्ये ठेवून. तर अशा प्रकारे मी ज्या साड्या रेडी करते तेही चांगल्याच असतात जे ऑर्डर आहे. आणि हा कपडासुद्धा एक मिनिट दाखवते मी, नाईन थाउजंड आहे. जे माझ्याकडे शिलायला येतात तोही कपडा मी सांगून देते, हा थोडा पातळ येतो. ह्याच्यात आणि त्याच्यात काय फरक आहे, हा पण तसाच आहे. कारण तुम्ही हे केलं की कळतं, हे थोडंसं हे येतं, पातळ येतं. आणि जे आपण रेग्युलर वेलवेट घेतो ते जाड येतं. आणि त्याचं कालांतराने बोलतात असं, मला हे ट्राय माहिती नाही आहे. हे जे आहे ना वरचं वेलवेटचं, असं कापसासारखं जे असतं ना ते निघतं आपोआप असं सांगतात. त्यामुळे मी तो रिस्क घेतलाच नाही, मी नऊ नाईन थाउजंडच वापरते. नाईन थाउजंड वापरण्याचं म्हणजे आतापर्यंत कोणाची तक्रार नाही आली आणि वजनाला थोडंसं कमी असते. असंही वेलवेट वजनाला जास्त असतं, पण नाईन थाउजंड हा वजनाला कमी असतो. हा हे कारण आहे. खूप जणांनी विचारलं होतं कपड्यात काय फरक आहे. सविस्तर व्हिडिओमध्ये मी सांगेनच तुम्हाला त्या आणि त्या कपड्यामध्ये काय फरक आहे. तर अशी ऑर्डर आहेत. आणि मी कालच आले, मी दहा दिवस फिरायला गेले होते कोल्हापूर साईडला. ते व्हिडिओ लवकरच येतील. आणि आता आल्याबरोबर मी कामाला सुरुवात केली. हे असं नाईन थाउजंडचा कपडा आहे. तर तुम्हाला त्याच्यात आणि त्याच्यात काय फरक आहे हे मी सांगितलेलं आहे. आणि ही नऊवारी शिवल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.